नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. थंडी गायब झाली, आता पावसाची शक्यता. दूध अनुदानासाठी बोगस नावे असल्याचा संशय. ऊसाची पहिली उचल किमान तीन हजार रुपये द्या, शेतकरी संघटनेची मागणी. कांदा उत्पादकांना दिलासा मिळणार, श्रीलंकेत कांदा निर्यात वाढण्याची शक्यता. पीक विम्यावरून लोकसभेत विरोधकांचा प्रश्न, उत्तरात मुख्यमंत्र्यांकडून मोदीचं गुणगान. पीक विम्यावरून लोकसभेत विरोधकांचा प्रश्न, उत्तरात मंत्र्यांकडून मोदीचं गुणगान. उन्हाळ कांद्याची यंदा रेकॉर्ड ब्रेक लागवड. सांगलीत अडतीस हजार हेक्टरवर ऊस लागवड. साखर उतार्यात कोल्हापूरची राज्यात आघाडी, तर अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वात कमी उतारा. सांगली जिल्ह्यातील चार हजार शेतकऱ्यांनी घेतला फळपीक विमा. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये एप्रिलपासून मिळण्याची शक्यता, सरकार अर्ज तपासणी अपात्र महिलांना डिस्चू देणार असल्याची चर्चा. रब्बी पीक विमा योजनेत सहभागी होण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. काळजी करण्यासारखं काही नाही, चेकअपसाठी आलो होतो, शिंदे ज्युपिटर रुग्णालयातून वर्षा बंगलाकडे रवाना. बीड वगळता हरभऱ्याची अजूनही अपेक्षित पेरणी नाही. पूरबाधित ऊस तोडणीला अग्रक्रम द्या, शेतकऱ्यातून मागणी, वजन घटून नुकसान. सोलापुरात ऊस गळीत हंगामास विलंब, खाजगी साखर कारखाने गाळपात पुढे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान विरोधकांचा गदारोळ सुरूच, अदानी प्रकरणावरून संसद परिसरात निदर्शने. बारामतीत शेवग्याला उच्चांकी तीनशे पन्नास रुपये दर. गोंदिया जिल्ह्यात हमीभावाने सत्तावीस कोटी धान खरेदी. शपथविधी ठरला, मुख्यमंत्रीपद गुलदस्त्यातच, पाच तारखेला होणार शपथविधी. बुलढाणा जिल्ह्यात पीक विम्यासाठी तुपकरांची कृषी कार्यालयात धडक. तेलंगणा सरकारने दिली चौथ्या टप्प्यातील शेतकरी कर्जमाफी. हरभरा पेरणी क्षेत्राने पार केला सरासरीचा टप्पा. मोहोळमध्ये गहू, हरभरा, कांदा, ज्वारीचा तेवीस हजार हेक्टरवर पेरा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.